Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आंबा नारळ वडी बनवणार आहोत. आता आंब्यांचा सीझन चालू आहे, तर पिकलेले आंबे सगळीकडे उपलब्ध असतात. तर आपण वडी बनवूया छानपैकी. त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे 2 आंब्यांचा पल्प काढून घेतलेला आहे मी. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा आंबा घेऊ शकता पिकलेला. सालं काढून चांगला पल्प काढून घेतला आहे. साखर वगैरे काहीच मिक्स केलेले नाही, फक्त मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आणि एक वाटी खोबऱ्याचं किस करून घेतलेलं आहे मी. हा ओला नारळ आहे. हा नारळाचा पाटचा ब्राऊन भाग काढून घेतलेला आहे मी, फक्त व्हाईटच भाग घेतलेला आहे. असा बारीक वाटून घेतलेला आहे मिक्सरला. ही साखर घेतलेली आहे एक वाटी, ही दुधावरची साय घेतलेली आहे अर्धी वाटी आणि एक चम्मच तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. एवढेच साहित्यात आपली चांगली बर्फी बनणार आहे. आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण बनवायला घेऊया. आता कढई थोडी गरम करून घ्यायची आणि एक चम्मच साजूक तूप घेतलेला आहे, तो घालायचा आहे पहिले. आणि खोबऱ्याचा किस आहे तो आपण तुपावरती थोडा परतून घ्यायचा आहे. अगदी 1-2 मिनटं. फ्रेश असा नारळ फोडून घ्यायचा आहे जेव्हा बनवायचे असेल तेव्हा. आणि व्हाईट पोर्शन फक्त घ्यायचा आहे, तो काळा भाग असेल तो पण काढून घ्यायचा आहे. रेसिपी स्लो टू मीडियम गॅसवरतीच बनवायची आहे आपल्याला, फास्ट करायची नाही गॅस, तळाला लागू शकते. आता नारळ आपण 1 ते 2 मिनटं चांगला परतून घेतलेला आहे तुपावरती. तर मँगो पल्प घालूया आपण याच्यातच. मिक्स करून घेते चांगलं. तर साय घालायची आहे दुधावरची. दुधावरची साय नक्की घाला, याच्याने आपल्या वडीला चांगली खव्यासारखी टेस्ट येते. आणि दुधावरची साय घालायची नसेल तर खवा घालायला लागेल थोडासा.
आता साखर घालायची आहे. आता सगळे साहित्य आपण नीट शिजवून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवरती. आणि सर्व साहित्य ह्या प्रमाणात घेतल्यावर चांगली वडी तयार होते. आंब्याचा नॅचरल कलर आलेला आहे. आपण आर्टिफिशियल कलर वगैरे वापरायची काही गरज नाही पडत. चांगलं मिक्स करून घेतले हे मिश्रण. मीडियम गॅसवरती घट्ट गोळा होतोपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटातच आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. आणि सांगितलेल्या प्रमाणात 1 वाटी साखरच वापरा तुम्ही, तेव्हा तर 1 वाटी साखर एवढी घ्यायलाच लागेल, तरच आपली वडी बनेल. आणि साखरेनेच बाइंडिंग येते आपल्या वडीला. आंब्याचा पल्प आहे तो साखरेमुळेच मिळून येतो आणि त्यामुळे आपली चांगली वडी बनते. आता आपले मिश्रण घट्ट होतोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अजून 2 मिनटं झालेले आहेत, मिक्स करते मी. मीडियम टू स्लोवरती आपण करून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर करायला जाऊ नका, कारण खाली तळायला लागेल मिश्रण हे. असं 2-2 मिनिटांनी चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे बुडाला लागत नाही. आता थोडं घट्ट होत चाललं आहे आपलं मिश्रण, पण अजून वडी पडणार नाही याची, अजून आपल्याला आटवून घ्यायचं आहे. अजून 2 मिनटं झालेले आहेत, आपण मिक्स करून घेऊया. अजून थोडं आटले, इतपत आपण आटवून घ्यायचं आहे. आता आपल्या मिश्रणाला एकूण 15 मिनटं झालेले आहेत. 5-10 मिनटं लागतील अजून, कारण लो टू मीडियम गॅसवरती आपण बनवतोय तर वेळ तर लागणारच आहे. तर ही रेसिपी बनवायला शक्यतो जाड बुडाची कढईच वापरा. जवळजवळ आपल्याला 20 मिनटं झालेली आहेत. मी तुम्हाला शेवटी सांगते किती मिनटं झालेले आहेत आपल्याला ही रेसिपी बनवायला किती मिनटं होतात ते. आपला हा गोळा तयार होते तोपर्यंत आपण ताट तयार करूया. तूप लावून घेऊया एका ताटाला. असं तूप चोळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वडी सेट करण्यासाठी ठेवायची आहे. असं ताटाला एका तूप लावून घ्यायचं आहे पूर्ण.
आणि एक पेला किंवा वाटी घेऊन त्याच्या बुडाला सुद्धा आपण थोडं तूप लावून घ्यायचं आहे, कारण याच्याने आपल्याला ती सेट करताना मदत होईल, हाताला चटका लागणार नाही. आता 1-2 मिनिटात आपले मिश्रण तयार होणार आहे. आता कडे सोडायला लागले. आता आपलं मिश्रण आता रेडी झालं आहे बघा. मी जसे हलवते त्याप्रमाणे ते वळते, म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे वडीसाठी. हे बघा, असं झालं पाहिजे. असं ज्या ज्या दिशेला आपण वळवतो त्या दिशेला आपलं वळते, याचा अर्थ आपलं मिश्रण हे तयार आहे. इतपत आपण आटवून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण तूप लावलेल्या डिशमध्ये काढून घेऊया आणि त्याच्या वड्या बनवूया. गॅस बंद करून घेते आणि एका ताटामध्ये काढून घेते. असं पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला हवी तेवढी पातळ आपण करू शकतो. जाड पाहिजे जाड करा, पातळ पाहिजे पातळ करा. आपण पेल्याला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्याने आपण नीट करून घेऊया वड्या ह्या. आता पेल्याच्या साहाय्याने मी असे प्लेन करून घेते त्याला वडीला, आणि थंड केल्यावर मगच आपण कट करून घ्यायचे आहेत. आता रूम टेम्परेचरवरती आपल्याला अर्धा तास तरी आपण सेट करण्यासाठी ठेवूया हे थंड करण्यासाठी, मग कट करून घेऊया वड्या. आता अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, आपली वडी सेट झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे आपली आंबा नारळ वडी तयार आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान होते बघा अशा पद्धतीने. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Koli Kitchen Recipesला सबस्क्राईब करा. धन्यवाद.